Matdaar Satta न्यूजच्या बातमीपत्रात प्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज दिनांक 25 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता अमरावती शहरातील मराठी पत्रकार भवन येथे वंचित बहुजन आघाडीची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेला वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राहुल मेश्राम हे उपस्थित झाले होते. त्यांनी येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदा निवडणुकीसंदर्भात माध्यमांशी यावेळेस माहिती दिली. समविचारी पक्षांशी जिल्ह्यात आपण युती करू अशा प्रकारचं त्यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. तर काही ठिकाणी मित्रत्वाच्या आधारावर आपण लढाई करू, यावेळी समविचारी पक्षांनी आमच्याकडे यावे व या संदर्भात बातचीत करावी अशा प्रकारची माहिती राहुल मेश्राम यांनी दिली. यावेळी या पत्रकार परिषदेला वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. तर यावेळी त्यांनी काही राष्ट्रीय पक्ष दोन तर काही समविचारी पक्षांची आमची बोलणी सुरू आहे, बोलणी झाली आहे, लवकरच आम्ही त्या संदर्भात घोषणा करू अशा प्रकारचेही राहुल मेश्राम यांनी पत्रकार परिषदेत माध्यमांना सांगितले. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकासंदर्भात सर्वच पक्ष आता कामाला लागले असून काँग्रेस पक्षाच्याही तालुका स्तरावर बैठक सुरू आहे. तर भाजपा पक्षाच्या तर इतर शिवसेना, उबाठा, मनसेसह इतर पक्षांच्या बैठका सध्या जिल्ह्याच्या अनेक भागात सुरू आहे. त्याच संदर्भात आज वंचित बहुजन आघाडीची पत्रकार परिषद आज महत्त्वाची ठरली आहे. तर यावेळी मोर्शी व इतर ठिकाणीही वंचित आघाडीच्या बैठका आज पार पडल्या. राहुल मेश्राम यांनी आपण या संधीचा व समविचारी पक्षासोबत येऊन युती लढून भाजपा मित्रपक्षाला जोरदार लढे देऊ, भाजपा मित्रा पक्षासोबत आपण युती करणार नाही किंवा मित्रता लढणार नाही अशा प्रकारचे त्यांनी यावेळी सांगितले. तर समविचारी पक्ष व इतर पक्षासोबतच आपण या संदर्भात निवडणुका मित्रत्वाच्या आधारे लढू अशा प्रकारचं पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. यावेळी त्यांच्यासोबत मोठ्या संख्येत पदाधिकारी होते व आमचा पक्ष कामाला लागला आहे, आम्ही जिल्ह्यात सक्रिय झालो आहे, तर पक्षाच्या वतीने जिल्ह्याची जबाबदारी जिल्हा स्तरावर आपण युती करावी अशा प्रकारचे आदेश आहे. त्यानुसार आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी इतरही पक्षाच्या आता बैठका सुरू झाल्या असून चांगलेच जिल्हा परिषद व पंचायत समितीचे वारे सध्या जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. तर येणाऱ्या काळात लवकरच निवडणूक लागण्याची शक्यता वर्तवण्यात आल्याने सर्वच पक्षांनी आता तयारीला सुरुवात केली असून त्या त्या उमेदवारांची चाचपणी सध्या सुरू आहे. कोणाला तिकीट द्यायची, कोणाला उमेदवारी द्यायची या संदर्भात पक्षांच्या बैठकाला सुरुवात झाली आहे.
जय भीम, जय शिवराय. मी राहुल मेश्राम, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, अमरावती पूर्व. आज दिनांक 25/10/2025 रोजी आम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात पत्रकार परिषद नियोजन केलेलं होतं. या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही येणाऱ्या निवडणुकीत सगळ्या पक्षांना, संघटनेना, स्थानिक पक्षांना, संघटनेना आव्हान केलेलं आहे. युती संदर्भात आम्ही एक अनुकूल परिस्थिती प्रत्येकासाठी युतीसाठी आम्ही निर्माण करतो आहे. तसेच येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे कोणी पक्ष जुळण्यासाठी तयार असतील त्यांच्यासोबत वार्तालाप करायला आम्ही तयार आहोत आणि येणाऱ्या इच्छुक उमेदवारांचे येणाऱ्या 27 तारखेपासून आम्ही फॉर्म वितरण करून त्यांचे फॉर्म भरून घेणार आहोत. फॉर्म भरून झाल्याच्या लगेच 8-10 दिवसात फॉर्मची सगळी पडताळणी होईल. पडताळणी झाल्याबरोबर लगेच आम्ही सगळ्या उमेदवारांच्या मुलाखती घेऊ आणि ज्या दिशेने युती जुळेल त्या दिशेने, त्या परिस्थितीनुसार आम्ही कुठले प्रभाग, कुठले सर्कल कोणी घ्यायचे, कोणी सोडायचे, ह्या सगळ्या गोष्टीवरती येणाऱ्या 8 दिवसात निर्णय घेणार आहोत. त्याबद्दल आम्ही आज पत्रकार परिषद घेतली आहे.